नमस्कार, मी अभिजित करणे, मुंबई तकमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपल्यासोबत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आमदार राहुल पाटील आहेत. ते परभणी जिल्ह्यातून येतात. परभणीची घटना जी आहे ती राज्यभर गाजते आहे. कोठडीमध्ये एका दलित तरुणाचा मृत्यू झाला आहे आणि त्याबद्दल मोठे आरोप प्रत्यारोप होत आहेत की त्याला जबर मारहाण करण्यात आली. काय मागणी आहे?
संविधानाचा जसा अपमान झाला तर विटंबना करण्यात आली एक मनोरुग्ण विद्यार्थ्यांनी किंवा एका तरुणांनी, आणि त्याचा निषेध म्हणून आम्ही परभणी बंदचं आवाहन केलं होतं. सगळे व्यापारी सगळ्यांना आम्हाला प्रचंड प्रतिसाद दिला सगळा. पण त्यानिमित्तानं दोन वाजता अचानक लाठीचार्ज सुरू झाला आणि कोमिंग ऑपरेशन संध्याकाळी झालं आणि त्या तरुणाला अटक होऊन त्याला जबर मारहाण करण्यात आली आणि त्यामध्ये त्याचा मृत्यू झाला. त्या विद्यार्थ्याचा एल एल बीला थर्ड इयरला शिकणारा तो स्टुडंट होता. आणि आम्ही मग आम्हाला थोडंसं संशय आल्यामुळं आम्ही कलेक्टरकडं निवेदन दिलं की याचं पोस्टमार्टम नांदेड न होता शासकीय वैद्यकीय महाविद्यालय औरंगाबादला झालं पाहिजे. आणि फॉरेन्सिकचा रिपोर्ट आलेला रिपोर्टमध्ये स्पष्ट उल्लेख केला की मल्टिपल इंजुरीज विथ स्ट्रोक म्हणून, म्हणजे जबर मारहाणीमध्ये त्याचा मृत्यू झालेला आहे. एक मानवतेला काळीमा फासणारी ही घटना आहे. जर रक्षकच भक्षक होत असतील तर त्यांना सजाही मिळाली पाहिजे. आमचं या ठिकाणी मागणी होती, काल पण सभागृहामध्ये पण आम्हाला बोलू दिलं नाही. आज आम्ही स्थगनच्या माध्यमातून एकशे एकच्या चर्चेच्या माध्यमातून हा विषय घेतलेला आहे. बीडचा पण विषय आहे, santosh deshmukh एक चांगला मुलगा, एक सरपंच युवक, त्याला सुद्धा अशाच प्रकारचं घटना तिथेही घडलेली आहे. आणि परभणीच्या घटनेच्या बाबतीमध्ये आमचं स्पष्ट म्हणणं आहे की जे दोषी ऑफिसर असतील त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. कारवाई नुसती suspension is not the punishment, तर टर्मिनेशन झालं पाहिजे त्या अधिकाऱ्याचं. शेवटी पोलिसांवर जो विश्वास आहे तो विश्वास कायम राहिला पाहिजे.
पण परभणी असेल किंवा बीड असेल, दोन्ही घटनांमध्ये योग्य कारवाई झाली नाही असा आपला आरोप आहे. कारण इथं तर सरकारनं सांगितलं की एका अधिकाऱ्याला जे आहे ते सक्तीच्या रजेवर पाठवलं, एका अधिकाऱ्याला सस्पेंड करण्यात आलेलं आहे. तुमची मागणी काय आहे मग?
आमची मागणी आहे की निवृत्त न्यायाधीशाच्या माध्यमातून याची चौकशी झाली पाहिजे हायकोर्टच्या, उच्च न्यायालयाच्या, आणि दूध का दूध पाणी का पाणी समोर आलं पाहिजे. आणि जशा प्रकारचं गुंडशाही त्या बीडमध्ये आहे, हे काय पहिला मर्डर नाही, असे अनेक मर्डर झालेत बीडमध्ये, त्याची सुद्धा चौकशी झाली पाहिजे. या निमित्तानं
तुम्ही त्या मर्डर्स जे आज झालेले आहे त्याला वाल्मिक कराडांना जोडलं जात आहे आणि वाल्मिक कराड हे मंत्री महोदयांचे,
आता हे बघा की आता तुम्ही जर कडी बघत गेले तर ती कडी कुठपर्यंत जाते आहे हे काही कोणाला सांगायची गरज नाही. लहान मुलांनाही माहिती की बीडमध्ये काय घडलेलं आहे ते. म्हणून अशा प्रकारच्या प्रवृत्ती, हे बघा ते काय म्हणतात, अशा प्रकारच्या प्रवृत्ती कधीही वर आल्या नाही पाहिजे. म्हणून त्याला वेळीच चाप बसला पाहिजे त्यासाठी. आणि आमच्याकडे उद्योग येणार आहेत ना, आता अशा प्रकारची जर गुंडशाही राहील, तुम्ही असं दिवसा ढवळ्या जर त्याला तुम्ही खंडणी मागत असाल तर परत उद्योग येणार नाहीत. आधीच मराठवाडा मागासलेला म्हणला जातो, त्याच्यात अशा प्रकारची काही राजकीय मंडळी जर खंडणी वसूल करत असेल तर त्यामध्ये कुठं ना कुठंतरी यांना चाप बसला पाहिजे. राजकीय मंडळी असतील, पोलीस ऑफिसर असतील, सगळ्यांना न्याय समान आहे हे खऱ्या अर्थानं सभागृहानं सिद्ध करण्याची वेळ आज आलेली आहे.
काल एक आमदार असं म्हणाले की मंत्र्यांची पण चौकशी झाली पाहिजे. तुमची पण मागणी आहे की मंत्र्यांची पण चौकशी झाली पाहिजे बीड प्रकरणामध्ये?
जे दोषी असतील त्यांची चौकशी झाली पाहिजे. कोण उद्योगपती असतील, मंत्री असतील, राजकीय पुढारी असतील, पोलीस ऑफिसर्स असतील, ज्यांनी गुन्हा केलेला आहे, शेवटी सगळ्याला समान कायदा हा सर्वांना समान आहे. म्हणून कायद्याचा धाक या महाराष्ट्रात उरलेला नाही, कायद्याचा बोजबारा या महाराष्ट्रात उडलेला आहे, हे सातत्यानं आपण पाहतोय. एक नाही तर अनेक मर्डर मराठवाड्यामध्ये होत आहेत, अनेक बलात्काराचे प्रकरण होत आहेत. हे कशासाठी होत आहेत? पोलिसांचं काय वचक राहील नाही का? आम्ही सगळ्या पोलिसांचं मनोधैर्य खच्ची करणार नाहीत, पण त्यांच्यामध्ये जे गुंड प्रवृत्तीचे असतील त्या दोषीवर कारवाई झाली पाहिजे.
पोलिसांवर दबाव आहे असं वाटतं?
पोलिसांवर तर निश्चित दबाव असल्याशिवाय हे कामच होणार नाही अशा प्रकारचं. पण येणाऱ्या काळामध्ये आमची त्याच्यासाठीच मागणी आहे की निवृत्त न्यायाधीशाच्या माध्यमातून याची चौकशी झाली पाहिजे. आम्ही तर म्हणतो की एस आय टी पण नको, आम्हाला कोणावर विश्वास राहिलेला नाही, कारण सगळे एकच आहे ते अधिकारी लोक. म्हणून निवृत्त न्याय न्यायाधीशाच्या माध्यमातून याची चौकशी व्हावी अशा प्रकारची आमची मागणी.
दोन्ही म्हणजे परभणी आणि
परभणी आणि बीड सुद्धा दोन्ही प्रकरणात.
धन्यवाद राहुल पाटील साहेब, तुम्ही वेळात वेळ काढून मुंबई तकशी बोलला त्याबद्दल. कारण की आत्ताची जी घटना आहे बीडची आणि परभणीची, ती अत्यंत निर्घृण पद्धतीनं दोन्ही ठिकाणी दोन तरुणांना जीव गमवावा लागलाय आणि त्या प्रकरणामुळे सगळ्या महाराष्ट्रभर खळबळ उडालेली आहे. कॅमेरामॅन सचिनसह अभिजित, Mumbai Tak.